नाशिक येथील काळाराम मंदिर तसेच हिंदू मंदिरांमध्ये अनुसूचित जातीतील नागरिकांना आणि शूद्रांना दर्शनास प्रवेश बंदी करण्यात यावी असे वादग्रस्त आणि जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करून सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रकार एका समाजकंटकाने केला आहे. तो अतिशय निंदनीय प्रकार असून अहमदनगर जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी चळवळीतील समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्या समाजकंटकावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, अजय साळवे, सुनील क्षेत्रे, योगेश साठे, रोहित आव्हाड, नगरसेवक राहुल कांबळे, संजय खामकर, गौतमी भिंगारदिवे, प्राध्यापक प्रमोद सूर्यवंशी, अंकुश मोहिते, सतीश साळवे, आदित्य भिंगारदिवे, दीपक सरोदे, सिद्धेश आठवले, शिवम झेंडे, दीपक पाटोळे, लक्ष्मण माघाडे आदींसह आंबेडकर समाज बांधव उपस्थित होते. या संदर्भात आंबेडकरी समाज बांधवांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आज या ठिकाणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जे नाशिकमध्ये पंचवटी येथे जे घटना घडली त्या संदर्भात एक निवेदन देण्यात आलेलं आहे की जी घटना घडली याचा मास्टर माइंड शोधून निवडणुका आले की असे प्रकार सगळीकडेच घडतात आणि महाराष्ट्रात जो पुरोगामी महाराष्ट्र इथे जाणून बुजून असे प्रकार घडवले जातात, तर याचा मास्टर माइंड शोधून सरकारने याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, नाहीतर पूर्ण निवडणुकीमध्ये जशी आता लोकसभेला घटना घडल्या तशाच पूर्ण समाज योग्य तो निर्णय घेईल.
नाशिकमधील पंचवटी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्यामध्ये त्यांनी जे जी काही सामाजिक संघटना आहे जातीवादी, त्या सामाजिक संघटनेने विविध आत्ताच सुमेधने सांगितल्याप्रमाणे महार, मांग, चांभार, ढोर अनुसूचित जातीतील ज्या जाती आहेत त्यांना या मंदिरामध्ये प्रवेश करू नये अशा प्रकारचं हिंदू युवा वाहिनी या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी वाटण्यात आलं. असेच पत्रक मुंबईमध्ये दोन ठिकाणी, एक वरळीला आणि दुसरं चैत्यभूमी या ठिकाणी अशा प्रकारचे पत्रकं वाटून महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने या महाराष्ट्रात चालू आहे. त्या प्रयत्नांच्या मागे कोणती जातीय शक्ती, कोणता सामाजिक कार्यकर्ता, कोणता नेता या पा पाठीशी आहे याचा सरकारने आणि पोलीस प्रशासनाने योग्य तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. अन्यथा आज आम्ही फक्त निवेदन द्यायला आलो, परंतु जर महाराष्ट्रात पुन्हा अशी काही घटना घडली तर मोठ्या मोर्चाने मोर्चाने या ठिकाणी आपण प्रशासनाला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी येणार आहोत.
नाशिक येथील काळाराम मंदिर संदर्भामध्ये महार मांग चांभार या जातीच्या लोकांनी फिरू नये आणि फिरले तर त्याचे परिणाम भोगायला तयार राहा अशा पद्धतीचं जे पत्रक काढलं, या पत्रकाच्या पाठीमागे खरे मास्टरमाइंड कोण आहेत हे शोधणं गरजेचं आहे. आणि जर का याच्यावर कारवाई केली नाही आणि शेवटच्या क्षणाच्या पर्यंत त्या घटनेच्या पर्यंत पोहोचले नाहीत पोलीस प्रशासन किंवा maharashtra शासन, तर त्याच्या परिणामाला सुद्धा मग आम्ही सुद्धा या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की मग आंबेडकरी जनता जी आहे त्या ज्या घटने संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी हा निर्णय घेऊन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला त्यांना सुद्धा आम्ही जागेवर जाऊन धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकर जनतेच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. प्रशासनाने याचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि जातीमध्ये मोठे तेढ निर्माण करायची जी काही जातीवाद्यांची या ठिकाणी कूटनीती चालली आहे ती थांबवण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात यावा, अन्यथा मग परिणामाला त्यांनी सुद्धा तयार राहावं अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही सुद्धा जाहीर आवाहन करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.